महाराष्ट्रातील महिला असुरक्षित आहेत, शेतकरी असुरक्षित आहेत, याचं नितांत उदाहरण म्हणजेच पालघर जिल्ह्यातील शेतकरी अठरावा दिवस वाडा प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करतायत. अगदी बळीराजाची दिवाळी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी दिवाळी त्यांनी साजरी केली नाही, परंतु रात्र बसून काढली. एवढा गंभीर प्रकार या महाराष्ट्रातील पालघर जिल्हा, वाडा, विक्रमगड, जव्हार तीन तालुक्यातील शेतकरी आलेले आहेत. परंतु म्हणणं त्यांचं आहे, शेतकरी आपलेच आहेत, लोकप्रतिनिधी करतात काय हा त्यांनी सवाल केलेला आहे. सरकार सरकार कोणतंही असो, लोकप्रतिनिधी मग तुमचे निवडून दिलेले आमदार असतील, खासदार असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न मुंबईपासून दिल्लीपर्यंत, अगदी विधानभवनापासून अगदी बघितलं दिल्लीपर्यंत लोकसभेचे खासदार म्हणून त्या ठिकाणी जाऊन आपल्या जिल्ह्याचे प्रश्न मांडावेत असं त्यांनी ठामपणे म्हटलेलं आहे. जर हे प्रश्न मांडले असते तर ही वेळ आली नसती का?
नक्कीच नसती आली. संघर्ष करायला फार कुणाला आवडतं अशातला भाग नाही, पण ज्या वेळेला एखादी गोष्ट अगदी गळ्याच्या वर जाते ना त्यावेळेला नाईलाज होतो. मग तो शेतकरी असो, तो सर्वसामान्य माणूस.
पालघर जिल्ह्यातील वाडा, विक्रमगड, जव्हार तालुक्यातील शेतकरी आज त्याच्या घरचे कुटुंबीय, त्यांची मुलं असतील, दिवाळीला पप्पा घरी आले नाहीत, बाबा घरी आले नाहीत, आई घरी आले नाहीत. विक्रमगड तालुक्यातील मोह गावातील एक ताई भगिनी आहेत, त्यांचं घरही जात आहे, त्यांची जागाही जाते, त्या ठिकाणी त्यांची झाडेही तोडलेली आहेत. अक्षरशः डाकिवली चांबळे परिसरातील शेतकऱ्यांना न विचारता चारशे चारशे झाडं तोडली गेलेली आहेत.
हे अधिकार दिले कोणी यांना? हा शेतकऱ्यांचा जो सवाल आहे ना तो काही चुकीचा नाहीये. आमच्या शेतातली झाडं तोडायचे अधिकार या कंपनीला दिले कुणी? जर त्या कंपनीने हाय व्होल्टेज वायर किंवा हाय व्होल्टेज जी वाहिनी आहे ती आमच्या भागातून जाण्याची कोणतीही पूर्वकल्पना शेतकऱ्यांना दिली नाहीये, तर त्या ठिकाणची झाडं तोडण्याचे अधिकार दिले कोणी? बरं, तोडली तर तोडली, ते झाडं आणखी दुसऱ्या ठिकाणी तुम्ही लावून देणार आहात का? फॉरेस्टचं एकही झाड तुम्ही तोडू शकत नाही. मग शेतकरी काय वाऱ्यावरती पसरलेला आहे का? त्या शेतकऱ्यांनी आपल्या मिळकतीतून, आपल्या हिमतीनं, प्रयत्नपूर्वक निसर्गाशी झगडून झाडांची लागवड करून ती वाढवली आहे, नंदनवन फुलवले आहे, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची झाडं किंवा वृक्षसंपदा तयार केलेली आहे. सरकार म्हणतं की झाडं लावा, प्रदूषण थांबवा, आणि तेच सरकार अशा प्रकारच्या कंपन्यांना खुलेआम कत्तल करायला झाडांची जर सांगत असेल तर मला वाटतं ही दुःखदायक आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की यांना अधिकार दिले कोणी, हा सगळ्यात महत्वाचा आहे. मला या सगळ्या प्रकरणाची एस I T चौकशी झाली पाहिजे असं वाटतं. याचं कारण असं आहे की मुळात कंपनी कोणाची आहे?
या संदर्भातली काही फार माहिती शेतकऱ्यांना आहे असं मला वाटत नाही. त्या कंपनी एक आहे की चार आहेत या संदर्भातली विशेष माहिती आमच्या शेतकऱ्यांना आहे याची माहिती नाही. या कंपनीला आदेश देणारी मंडळी कोण आहे, दलाल मंडळी कोण आहे, जो अशा प्रकारचा असमानतेचा भाव करतात सरकारच्या माध्यमातून, मग ते सरकार कुणाचंही असो, असमानतेचा भाग होणार नाही अशी खात्री मला वाटते. माझं अशी मला खात्री वाटत असेल भारताचे एक नागरिक म्हणून, तर मला हा पडलेला प्रश्न आहे, जव्हारला दिलेला कमी भाव, विक्रमगडला दिलेला त्यापेक्षा जास्त भाव, वाड्याला दिलेला त्याहून जास्त भाव, याच्यामध्ये कुठेतरी दलाली आहे.
आत्ताची परिस्थिती
विक्रमगडच्या पेक्षा जव्हारचा शेतकरी आमचा सधन नाहीये, म्हणून त्याची क्रूर चेष्टा करायची हा प्रकारचा हमीभाव देऊन हे फार चुकीचं आहे.
म्हणजे तुमचा आरोप आहे का हे एक पॅकेजनी ठरवलंय, पॅकेज ऑलरेडी दिलेले, एवढ्यामध्ये शेतकऱ्यांना तुम्ही आवरा,
पण शेतकऱ्यांना सांगितलंय का हे?
असं असू शकतं का?
शक्यता नाकारता येत नाही, शक्यता नाकारता येत नाही.
मग
आमचं म्हणणं हे आहे, कुणाचं पॅकेज काय ठरलंय याच्यामध्ये शेतकऱ्यांना काही देणं घेणं नाही. शेतकऱ्याची भूमिका आहे, तुमचं पॅकेज काय असेल ते तुमचं तुम्ही बघा. आमची जमीन जाते, आमच्या जमिनीचा योग्य तो मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे आणि मला वाटतं त्यांची ही मागणी रास्त आहे. या मागणीवरती पुनरुच्चाराने विचार झाला पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.
हाय व्होल्टेज पॉवर हाय टेन्शनची लाईन या ठिकाणी बघितलं आपण, वाडा, विक्रमगड आणि जव्हार या पालघर जिल्ह्याच्या तीन तालुक्यांमध्ये चाललेली आहे. संघर्ष मोठा आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे मग धर्मवीर प्रतिष्ठानचं जे आंदोलन असो कुणाच्या माध्यमातून करतायत त्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी अगदी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेने दिलेला आहे. महाविकास आघाडी तुमची पूर्ण पाठिंबा तुमची लढेल.
हो हो, शंभर टक्के.
प्रेक्षक हो, शेतकऱ्यांसाठी आता इथून पुढे कोण उभं राहणार आणि जे त्रिकूट म्हणाल्या ताई, ज्या पद्धतीनं कंपनी, शेतकरी आणि सरकार या त्रिकुटामध्ये नक्की दडलंय काय, नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आमच्या चॅनल्समध्ये आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नक्कीच ज्योतिताई काय म्हणाल की महाराष्ट्रामध्ये तुम्ही काम करताय, आता घर जेव्हा जातं, एक स्त्री असते, तिच्या घरावरनं टॉवर लाईन, विद्युत लाईन चालले, घर तोडावं लागणार, घर तुटतं आणि ते आम्ही त्याच्याने मला स्क्वेअर फूटला चांगले भाव मिळावा, जेणेकरून आता कंपनी म्हणते साडेबाराशे स्क्वेअर फूट, जो खासदार साहेबांनी, पालकमंत्री असतील, काही शेतकरी बोलले होते, काही शेतकरी बोलले होते, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की काही शेतकरी गेले असं आम्हाला मान्य नाही, असं आम्ही मान्य करू शकत नाही. आताच एक बिलोशी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी ते शेतकरी जमले, त्यांनी म्हटलं, कंपनीवाल्यांनी त्यांना सांगितलं की एक तालुका एक भाव ऑलरेडी पुढे ठरलेला आहे, तो पालघरला ठरलेला.
नाही, पुढे पुढे म्हणजे काय? त्याच्या पुढे मधले असलेले लोक कोण आहेत, यातले कळीचे नारद कोण आहेत जे पुढे पुढे ठरवणारे आहेत ते, हे एकदा शेतकऱ्यांच्या समोर येईल.
तर त्याच्यामध्ये बिलोशी गावामध्ये कशी चर्चा झाली की ते आम्हाला माहीत नाही, कारण आमचे शेतकरी पालघरला नव्हते, आता आमचा ऐका असं बिलोशी शेतकरी त्यांना म्हणाले की एक गाव आमचा गाव आमचा भाव.
अच्छा, बरोबर,
तर प्रत्येक गावामध्ये जर असं झालं तर संघर्ष पेटेल का?
शंभर टक्के. मुळात आज परिस्थिती अशी आहे, हा मुद्दा जर विरोधी म्हणून आम्ही उचलला असता तर सरकार आणि सरकारमध्ये असलेले त्यांचे लोकप्रतिनिधी हे ठामपणे म्हणाले असते, कारण आज सवय झाली.
आज गावातील शेतकरी राजकारण विसरून, म्हणजे अगदी बघितले तर ग्रामपंचायत सदस्य सुरेंद्र काठोळे, बंटी काठोळे हे बीजेपीचे ऑलरेडी त्यांच्या घराणेशाही, बाबाजी काठोळे ज्येष्ठ नेते भाजपाचे आहेत ते, आणि ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील राष्ट्रवादीचे आहेत, शरदचंद्र पवार गटाचे, म्हणजे भुसार साहेबांचे व्यक्ती, आज एकत्र येत आहेत.
हो, नक्कीच.
आज गाव एक होतोय.
नाही, मुळात प्रश्न कसा आहे,
<coughs> मुळात गोष्ट अशी आहे, आता लोकप्रतिनिधी कमी पडतायत का सत्ताधारी पक्षाचे, म्हणून ही लोक आता कंटाळली का शेतकरी?
म्हणजे खरं असंच आहे की समाजकारण ज्याला आपण म्हणतो ना, ते समाजकारण असंच असलं पाहिजे ज्यामध्ये सत्ताधारी कोण, विरोधी कोण हे न बघता सगळ्या लोकांचं हित कशामध्ये आहे, जनतेचं हित कशामध्ये, शेतकऱ्यांचं हित कशामध्ये हे पाहणं जास्त महत्वाचं आहे. आणि तो बिलोशीतला तुम्ही प्रकार सांगताय त्या ठिकाणी हे झालेलं दिसतंय मला तुमच्या सांगितल्याच्या याच्या कथनावरून जे मी ऐकलेलं आहे ते. आणि लोकप्रतिनिधी म्हणाल, सत्ताधारी पक्षात बसलेले लोकप्रतिनिधी, तुम्हाला मी एक उदाहरण सांगते. आता आपले लोकप्रतिनिधी मग खासदार असो, सत्तेमध्ये बसलेले किंवा आमदार असो, मला वाटतं आमदारांकडे हा प्रश्न गेला होता आणि आमदारांनी त्यावर उत्तर दिलेलं आहे की मला काही माहीत नाही. असा माहीत काही नाही असा आमदार या लोकप्रतिनिधी म्हणून जर आमच्या भागामध्ये असेल तर मग हे दुर्दैव आहे जनतेचं. मग जे काही इलेक्शनच्या काळामध्ये कुप्रवृत्ती घडतात त्याला काही लोक आमिषाला बळी पडतात, हाही त्याचा एक फॅक्टर आहे का याचा विचार करावा लागेल. पण त्याच्याही पुढे जाऊन त्या खोलात मी जास्त काही शिरणार नाही, पण एक मात्र सांगेन, आज दिल्लीतलं सरकार असो, म्हणजे केंद्रातलं सरकार असो की इकडचं सरकार, सरकारमध्ये बसलेले लोकप्रतिनिधी हतबल आहेत असं मला स्पष्टपणे सांगावंसं वाटतं. याचं एक साधं उदाहरण की सरकारमध्ये, विशेषतः केंद्रामध्ये याच्यापूर्वी जेवढी सरकारं बसली त्यावेळेला त्या ठिकाणी असलेला जे जे मंत्री आहेत ते सगळे मंत्री जनसामान्यांच्या तोंडपाठ होते. तुम्ही आता जर प्रश्न विचारला, केंद्रात बसलेले मंत्री दोनच नावं फक्त येतात, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय गृहमंत्री असलेले आमचे अमित शहाजी.
याच्यापेक्षा जास्त नावं जनसामान्यांना माहीत नाही. याचं कारण काय की हे जे सगळं सत्ताकारण आहे या दोन व्यक्तिमत्वांच्याच पाठीपुढे फिरतंय का? आणि म्हणून ही हतबलता वरून झिरपत, यथा राजा तथा प्रजा म्हणतो तशी वरची असलेली राजाची आणि खालच्या प्रजेमध्ये असलेले आमचे लोकप्रतिनिधी यांच्यापर्यंत पोचले का, हा एक प्रश्न जनसामान्यांच्या मनामध्ये दडलाय. विशेषतः अशा प्रकारचे प्रश्न, जनसामान्यांचे प्रश्न त्या त्या भागातल्या सन्माननीय लोकप्रतिनिधींनी उचलून सरकारशी भांडून, सरकारच कुणाचं का नाही असा, ज्या ठिकाणी माझ्या भागातल्या लोकांवर अन्याय होत असेल त्या ठिकाणी त्या भागाचा लोकप्रतिनिधी, त्या भागाचा सक्षम आवाज या सगळ्या लोकांचा म्हणून आपण बोललं पाहिजे. आणि लोकप्रतिनिधींकडून एवढीच माफक अपेक्षा आज जनसामान्यांकडून केली जाते, ती पूर्ण व्हावी अशी अपेक्षा या जनसामान्यांची आहे.
प्रेक्षक हो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महाराष्ट्राच्या उपनेत्या ज्योतीताई ठाकरे एक अभ्यासू, एक चांगलं वक्तृत्व आणि नेतृत्व करणाऱ्या नेत्या आपल्या समवेत Suraj one star न्यूजवर जोडल्या होत्या आणि पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आणि या अन्यायाविरुद्ध धर्मवीर प्रतिष्ठानच्या सोबत आता सर्व पक्षीय जो काही पाठिंबा मिळतोय त्या पद्धतीनं आणि शेतकरी हे योग्य आहेत हे ठामपणे बोलणाऱ्या शेतकऱ्यांना विश्वास अजून घेतलेला नाही, शेतकऱ्यांना नोटीस देताना झाडं का तोडली असे अनेक सवाल विरोधी पक्षनेत्या म्हणून, उपनेत्या म्हणून त्यांनी मात्र केलेले आहेत.
माणूस असो,
शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे की लोकप्रतिनिधींवर वर्ण दबाव असेल, हा वर्ण हा शब्द काय?
हम्म म्हणजे मला तेच कळत नाही ना, तुम्ही जे मला मगाशी म्हणालात की पुढे हा भाव ठरलाय, तर पुढे म्हणजे कुठून, वरून म्हणजे कुठून, नक्की या वरून आणि म्हणजे पूर्वी हा शब्द सूत्रांकडून असं काहीतरी असायचं, तर सूत्रांकडून म्हणजे नक्की कोणाकडून, अशा प्रकारचे प्रश्न हे जनसामान्यांना पडतात आणि ते पडले पाहिजेत. कारण प्रश्न पडल्या पडतील त्याच वेळेला लोकशाही अतिशय चांगल्या मार्गाने त्याची उत्तर मिळत गेल्यावर खुलत चांगल्या पद्धतीने पुढे जात राहील. आणि त्यामुळे वरून पुढे किंवा अधिकृत सूत्र हे जे आहे ना हे बाजूला सारून स्पष्टपणे योग्य भूमिका, योग्य माणूस त्या ठिकाणी दाखवला पाहिजे. मुळात भूमिका अशी असली पाहिजे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आजच्या घडीला मागणं आहे. आम्ही जर तो हमीभाव ठरवला नाहीये तर तुम्ही ठरवणारे आमच्या जमिनीचा हमीभाव कोण? जमीन आमची, आमची जमीन त्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये जाते, त्याबद्दलचा हमीभाव हा ठरवणारे आम्ही. ठीक आहे, आम्ही त्याची अवास्तव मागणी करू, आम्ही म्हणू की पाचशे रुपये, तुम्ही म्हणाल की शंभर रुपये, पण कुठेतरी वाटाघाटी होऊन तो भाव पाचशेचा चारशेवर किंवा तुमच्या दोनशेचा तो तीनशे पर्यंत, असं कुठेतरी सुवर्णमध्ये होणार आहे की नाही? की त्यासाठी अठरा दिवस झाले, आता आणखी पुढचे काही दिवस या शेतकऱ्यांना असंच त्या ठिकाणी बसून ठेवणार आहात का? आणि त्याबद्दलची संवेदनशीलता शेतकरी आज दिवाळीच्या दिवसामध्ये सुद्धा आपलं घरदार विसरून पावसा पाण्यात, आजही पाऊस पडतोय, या पावसा पाण्यात दुपारच्या वेळेला उन्हामध्ये त्या ठिकाणी तो बसतोय, त्याबद्दलची संवेदनशीलता या सरकारमध्ये किंवा सरकारमध्ये काम करणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, विशेषतः सरकारमध्ये बसलेले, यांनाकडे नाही आहे का? हा प्रश्न जनसामान्यातले शेतकरी आमचे बंधू विचारत असतील तर त्यामध्ये चुकीचं आणि वावगं काय?
तुम्ही जाहीर निषेध करताय,
नक्कीच हे निषेध करण्यासारखी गोष्ट आहे,
शेतकऱ्यांच्या ठामपणे पाठीमागे तुम्ही उभे राहणार, हा लढा जिंकणारच.
शंभर टक्के. हा लढा जिंकायला हवा. कारण झालंय काय, आज अशी परिस्थिती आहे की लोकांच्या मनामध्ये सरकारच्या विषयी कुठेतरी भीती आहे. अगदी परवा परवाचं उदाहरण ते जे झालेलं आहे महिलेच्या संदर्भातलं, तिने केलेली आत्महत्या, महिला सुरक्षितता आणि विशेषतः ती डॉक्टर, म्हणजे ज्याला आपण म्हणूया की उच्च विद्याविभूषित असलेल्या महिलेला कोणत्या तरी दबावाखाली, तिच्यावर असलेल्या प्रेशरखाली, आणि तो प्रेशर पण कोण तर रक्षक बनलेले भक्षक यांच्याकडून, हे सगळं काय चाललंय?
डॉक्टर,
म्हणजे एका बाजूला म्हणायचं की माझी बहीण लाडकी आणि दुसऱ्या बहिणीला, त्याच लाडक्या बहिणीला त्या दुसऱ्या वेळेला आम्ही सुरक्षितता पुरवू नये, तर ह्या विरोधाभासाच्या भूमिका आहेत. यामधून सरकारने बाहेर आलं पाहिजे. त्यांनी एक स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणीला मी सुरक्षितता देऊ शकत नसेल तर पंधराशे रुपये दिल्याने तिला फार काही हासिल होत नाही. सरकारला जर एवढं वाटतं की माझी बहीण लाडकी आहे तर मग आमचं सरकारला म्हणणं आहे पंधराशे रुपये तर द्याच तिला, पण त्या पंधराशे रुपयाच्या बरोबर तिच्या घरात शिकलेलं तिचं लेकरू आहे, तिची लेक आहे, जी उच्च विद्या विभूषित आहे, तिला नोकरी देऊ शकत नसाल, पंधराशे रुपयाची लाच कशाला? हे त्या बहिणीचं म्हणणं आहे. म्हणजे अशा प्रकारची दुटप्पी भूमिका ही कोणत्याही सरकारनं घेऊ नये, ज्याच्यामध्ये ना सरकारचं हित असतं ना सर्वसामान्यांचं हित असतं. आणि आम्ही जर पुरोगामी महाराष्ट्र म्हणून पाहतो तर एका काळात महाराष्ट्राने संपूर्ण देशाला एक वेगळी दिशा दाखवली होती. तो महाराष्ट्र आम्ही पाहतोय. तो स्वप्नातला महाराष्ट्र असेल कदाचित आजच्या घडीला, पण तो महाराष्ट्र घडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाविकास आघाडीतले आमचे सगळे शिलेदार आम्ही प्रयत्न करतोय. आणि या माध्यमातून कुणावरही झालेला अन्याय, मग तो भगिनीवर हो, तो आमच्या एखाद्या बांधवावर हो, तो एखाद्या शेतकऱ्यावर हो किंवा भूमिपुत्रावर हो, आम्ही शंभर टक्के अन्याय झालेल्या लोकांच्या बाजूने आहोत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे या सर्वंकष भूमिकेतून त्यांच्या बरोबर आहोत.
तर नक्कीच ज्योतिताईंनी ठामपणे अतिशय परखड शब्दांमध्ये आणि रोखठोकपणे अगदी बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा सुद्धा दिलेला आहे की महाराष्ट्र आता खूप वेगळ्या वळणावर आहे, महाराष्ट्र असुरक्षित आहे. अगदी बघितलं या महाराष्ट्रामध्ये खरं तर वाडा तालुक्यात ज्यांचा या ठिकाणी ज्या रहिवासी आहेत ज्योतिताई ठाकरे आमच्या समवेत आहेत, उपनेत्या उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राच्या आहेत, त्या वाडा महाराष्ट्राच्या त्या मोठी जबाबदारी पार पाडतायत. विक्रमगड तालुक्यातील आत्ताच उपनेतेपद शिवसेना पक्षात दिले. जव्हार तालुक्यातील आमदार आहेत, स्वतः आमदार जव्हार तालुक्यातील आहेत, म्हणजे जव्हारचे आमदार आणि दोन तालुक्याचे वाडा विक्रमगडचे शिवसेना उपनेते आहेत. अशा या गजबजलेल्या आणि सुसंस्कृत राजकारण्यांनी ओळखलेल्या तालुक्यातील शेतकरी जेव्हा धरणे आंदोलनाला बसतायत, अठरा दिवस झालेले, पाहत राहा, ऐकत राहा. शेतकऱ्यांना विद्युत वाहक लाईन जी टॉवर लाईन आहे त्या टॉवर लाईन विरुद्ध आपली जागा, आपला हमीभाव, शेतकऱ्यांचा हमीभाव मिळेल का की सरकार यामध्ये, या त्रिकुटामध्ये कंपनी, सरकार आणि शेतकरी यामध्ये नक्की घडेल काय हे आम्ही तुमच्यापर्यंत दाखवणार आहोत. पाहत राहा, ऐकत राहा Suraj star news network. मी पत्रकार सूरज पाटील. धन्यवाद ताई.